अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, झाडू झाडू जुना झाल्यावर फेकून द्यायचा का आणि फेकल्यावर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील का? झाडू जुना झाल्यावर ज्याचे नक्की काय करायचे हा मोठा प्रश्न आपल्याला सगळ्यांना समोर असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडू हा माता लक्ष्मी स्वरूप असतो. दिवाळीला आपण त्याची पूजा करत असतो, माता लक्ष्मी तिला मानत असतो. तर मग अशा झाडूच्या बाबतीत काही नियमाचे पालन केलंच पाहिजे. म्हणजे झाडूला खूप महत्त्व आहे. काही ठिकाणी शुभमुहूर्तावर झाडूची खरेदी करतात आणि माता लक्ष्मी आपल्या घरी तिची पूजा करतात. काही जण अक्षय तृतीयाला सोने घेणे हे सगळ्यांना शक्य नसते. अशा वेळेस काही लोके ही लक्ष्मी समजून झाडूला घरी आणतात, तिची पूजा करतात, हळद कुंकू अक्षदा वाहतात आणि तिची पूजा करून तिला तिच्या पाया पडतात. अशा प्रकारे झाडू हा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्यक्ष प्रत्येकाच्या घरात स्वच्छतेसाठी झाडू हा वापरला जातो. झाडू ही माता लक्ष्मीचे प्रतीक आहे. झाडू ठेवण्यासाठी काही बाबतीत नियम असतात, ते आपण पाळलेच पाहिजे. झाडू कुठे ठेवावा, कसा ठेवावा, कुठे ठेवला पाहिजे, कुठे नाही ठेवला पाहिजे, हे सर्व काही आज आपण झाडूविषयी बघणार आहोत. तसेच झाडू कुठल्या दिवशी घरी आणावा आणि कुठल्या दिवशी आपण फेकू नये हे देखील आपण आज बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा. झाडू ठेवण्याबाबत किंवा तो झाडू जुना झाल्यावर, खराब झाल्यावर फेकताना किंवा काही गोष्टी ह्या जाणून घेणे खूपच महत्त्वाचे आहे. महिलांनी तर याकडे अजिबात दुर्लक्ष करू नये. जुना झाडू झाल्यावर त्याचे काय करायचे आज आपण बघणार आहोत. जुना झाडू या घराबाहेर चुकीच्या पद्धतीने किंवा चुकीच्या दिशेला किंवा चुकीच्या ठिकाणी फेकल्यामुळे दारिद्रता येते, लक्ष्मी नाराज होते आणि गरिबी येते, आर्थिक समस्या येतात, कर्ज हे वाढत जाते आणि मग आपल्याला खूप संकटांचा सामना करावा लागतो. म्हणून झाडू फेक फेकताना काही गोष्टी लक्षात घ्या. लक्ष्मीपूजनाला खूप महत्त्व असते या झाडूला. या दिवशी आपण त्या झाडूची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीला आपण तिची पूजा करत असतो. म्हणजे किती हा महत्त्वाचा आहे हा झाडू. काही महत्त्वाचे नियम पाळले तर आपल्या घरात सुखसमृद्धी, आनंद, भरभराटी ही होईलच. माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहते. म्हणून झाडू जो आहे तो वापरून झाल्यानंतर किंवा खराब झाल्यानंतर बऱ्याच महिला फेकून देतात किंवा तुटलेला झाडू घरात ठेवत नाही, त्याच्यामुळे नकारात्मकता येत असते. त्यामुळे जुना झाडू आहे तो असाच फेकून देतो, पण तो असा फेकून द्यायचा नसतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुक्रवारी आणि गुरुवारी जुना झाडू कधीही फेकू नका आणि मंगळवारी सुद्धा जुना झाडू फेकू नये. हे दिवस माता लक्ष्मीचे आहेत, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते आणि अशा घरात कधीही प्रगती होत नाही. त्यामुळे वाईट संकटात, अडचणींचा, गरिबीचा, दारिद्र्याचा आपल्याला सामना करावा लागतो.
आता दुसरी गोष्ट म्हणजे अस्वच्छता ठिकाणी म्हणजे कचरा कुंडीमध्ये झाडू टाकायचा नाही, कधी नाल्याजवळ टाकायचा नाही. अशा अस्वच्छ आणि घाणेरड्या ठिकाणी झाडूला कधीही टाकायचे नाही. कोणाचा पाय लागणार नाही याची काळजी घ्यायची असते. एखाद्या झाडाजवळ टाका, पण ते झाड रस्त्यावर नसावे किंवा एखाद्या आडोशाला टाका. काही जाई काही महिला ह्या झाडूला जाळतात, पण हे अशुभ असते. झाडू जाळल्यामुळे घरात अशुभ घटना या घडत असतात. झाडू ह्या माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. किंवा जेव्हा तुम्ही नवीन झाडू घरात आणता आणि आधीचा झाडू असेल तर तो कोणत्या झाडाच्या आडोशाला किंवा झाडू हा एखाद्या झाडाखाली तुम्ही ठेवू शकता. त्याला न्यूजपेपरमध्ये गुंडाळा आणि नंतर तो एखाद्या झाडाखाली ठेवा. अशा प्रकारे तुम्ही झाडू बाहेर ठेवू शकता, म्हणजेच झाडू हा बाहेर टाकू शकता. जेव्हा झाडू हा बाहेर काढायचा असतो तेव्हा तो अमावस्या किंवा शनिवारी हे अशुभ दिवस आहेत. या दिवशी आपण तुटलेला किंवा जुना झाडू हा घराबाहेर काढू शकतो. शनिवारी आणि अमावस्या घरात स्वच्छता करतो. माता लक्ष्मीचा आकर्षित करण्यासाठी आपण अमावस्याला च्या दिवशी काही उपाय करत असतो. तसेच शनिवारी पण आपण निगेटिव्ह एनर्जी बाहेर काढण्यासाठी काही उपाय करत असतो. तसेच शनिवारी झाडू बाहेर काढण्यासाठी योग्य दिवस आहे. झाडू योग्य नियमाने वापरला, योग्य ठिकाणी ठेवला तर आर्थिकदृष्ट्या देखील आपली ही वाढ होत असते, घराची प्रगती होत असते. तसेच काही चुकांमुळे गरिबी येते, दारिद्र्यता येते. आता बघूया झाडूविषयी काही नियम असतात. झाडू कुठल्या दिशेला ठेवावा? सर्वात आधी झाडू कोपऱ्याला लपून ठेवायचा असतो, म्हणजेच कोणाच्या घर दृष्टीत तो दिसणार नाही अशा ठिकाणी तो ठेवायचा असतो. झाडू कधीही उभा ठेवू नये, तो नेहमी आडवा ठेवावा. कपाटाखाली, कोपऱ्याला, एखाद्या दरवाजामागे आपण झाडू ठेवावा. ईशान्य कोपऱ्यात झाडू कधीही ठेवल्यामुळे घरात नकारात्मकता येते आणि नैऋत्य कोपऱ्यात ठेवल्यामुळे लक्ष्मीचा वास असतो. देव्हाऱ्याच्या आसपास झाडू कधीही ठेवू नये. ईशान्य कोपऱ्यात देखील झाडू ठेवू नये. नैऋत्य कोपऱ्यात झाडू ठेवू शकता. ईशान्य कोपऱ्यात देवांचा वास असतो, असे केल्यामुळे आपण तिथे झाडू ठेवू नये. ईशान्य कोपऱ्यात नेहमी झाडू, कचऱ्याचा डब्बा, चप्पल अशा वस्तू ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मी ही घरात येत नसते. कचऱ्याचा डब्बा पण ठेवू नये, हे अशुभ असते. झाडू नेहमी खरेदी करण्यासाठी शुभ दिवस म्हणजे शनिवारी आहे. तसेच लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अक्षय तृतीयाला हे माता लक्ष्मीला समर्पित असणारे दिवस आहे. त्या दिवशी देखील तुम्ही झाडी झाडू खरेदी करून आणू शकता. दिवाळीला देखील आपण झाडूची खरेदी करतोच करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेहमी तुम्ही झाडू खरेदी करून आणता तेव्हा आधी झाडूचे ला पूजन करावे, हळद कुंकू अक्षदा अर्पण कराव्यात आणि तिच्या पाया पडाव्यात. तिला त्या झाडूला लाल कलावा बांधावा.
रविवारी आणि बुधवारी झाडू खरेदी करून आणू नये. तसेच घरात कचरा काढतो म्हणजे झाडू मारतो ते सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर झाडू मारू नये, अशुभ असते, येण्याचीही वेळ असते आणि रात्री पण झाडू मारू नये. घरामध्ये दारिद्रता येते, आर्थिक समस्या ह्या वाढतच असतात. त्यामुळे आपण आपल्या जेव्हा सकाळी आंघोळ झाल्यावर नंतर तुम्ही जेव्हा फरशी लादी फरशी झाडू मारता तेव्हा ते आठ किंवा नऊ वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. नंतर संध्याकाळी सहा नंतर झाडू मारू नये. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी देखील तुम्ही झाडू मारू नये. आठ वाजेपर्यंत अजिबात झाडू मारू नये. आठ वाजेपर्यंत अजिबात झाडू मारायचा नसतो. जर का तुम्ही मारत असाल तर तुम्ही आजच थांबवा, कारण त्याच्यामुळे तुम्हाला आर्थिक समस्या ह्या निर्माण होऊ शकतात, घरात दारिद्रता येऊ शकते. संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मीला घरी घरी येण्याची वेळ असते, त्यामुळे तुम्ही यावेळी झाडू मारू नये. अगदी पहाटे पण झाडू मारू नये. माता लक्ष्मीची वेळ असते. आठ नऊ दहा वाजता फरशी करू शकता, झाडू मारू शकता. झाडूला पाय मारू नये, झाडूला पाय पुसू नये. चुकूनही पाय पडला तर क्षमा मागावी. झाडू कधीही पलंगाखाली ठेवू नये, त्याच्यामुळे आपल्या आरोग्याच्या समस्या या निर्माण होऊ शकतात. नवीन झाडू शनिवारी वापरायला काढावा असे सर्व झाडूविषयी नियम आहेत. झाडू जसे सकारात्मक ऊर्जा आणते तशी घरात नकारात्मकता देखील आणू शकते. आपण चुकूनही या गोष्टी के-, केल्या तर आपल्याला या सर्व गोष्टींना सामना करावा लागतो. घरात दारिद्रता येऊ शकते, गरिबी येऊ शकते, आर्थिक समस्या ह्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे झाडूचे काही नियम आहेत, ते प्रत्येक घरात झाडू असतोच असतो, त्यामुळे हे नियम तुम्ही नक्की पाळावे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ झाडूविषयी होता. झाडू कुठल्या दिशेला ठेवावा, कुठल्या दिवशी घरी आणावा, कुठल्या दिवशी तो फेकून द्यावा आणि कुठल्या दिशेला ठेवावा, कुठे ठेवावा याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली आहे. तुम्ही व्हिडिओ नीट ऐकून घ्या आणि तो समजून घ्या. अशा प्रकारे झाडूचे नियम पाळल्यामुळे तुमच्या घरात कधीही दरिद्रता येणार नाही, गरिबी येणार नाही, संकट येणार नाही आणि कर्ज देखील होणार नाही. झाडू ही माता लक्ष्मी आहे, तिचा हा मान सन्मान आपण करावाच. घा-, झाडू ही सकारात्मक ऊर्जा देखील आणते आणि नकारात्मक ऊर्जा ही देखील आणते. त्यामुळे तुम्ही झाडूचा हे सर्व नियम फॉलो करा आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.